नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची लोकसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी निवड करण्यात आली आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते के.सी. वेणुगोपाल यांनी याबाबतची घोषणा केली आहे. त्यामुळे आता इंडिया आघाडीच्या बाजूने खासदार राहुल हे विरोधी पक्षनेत्याची बाजू सांभाळणार आहेत. इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांनी मिळून याबाबतचा निर्णय मंगळवारी बैठकीत घेतला आहे. त्यानंतर याबाबतची घोषणा करण्यात आली. महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या 10 वर्षापासून लोकसभेच्या विरोधी पक्षनेता ही बाजू रिकामी होती, पण आता काँग्रेसला पुरेशी जागा मिळाल्याने ही जागा भरली गेली आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला काँग्रेसच्या बऱ्यापैकी चांगले यश मिळाले आहे. काँग्रेसला देशभरात 99 आणि सांगली लोकसभेत अपक्ष विशाल पाटील यांची एक जागा मिळून 100 जागा मिळाल्या आहेत. तर इंडिया आघाडीला देशभरात 240पेक्षा अधिक जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे विरोधी पक्षनेतेपदासाठी आवश्यक असलेल्या जागांपैकी हव्या तितक्या जागा इंडिया आघाडीकडे आहेत.